मला वाटतं आता जे या घटनेमध्ये काही प्रवासी बचावले आहेत, बचाव कार्यात आपण आणले, त्यांनी जे सांगितले की साधारणपणे 4:30च्या दरम्यान त्यांची बोट गेटवे ऑफ इंडियावरून एलिफंटा केव्जला जाताना निघाली असता एक खूप स्पीडमधली अशी स्पीड बोट समोरून आली आणि ती बोट त्यांच्या बोटीला साईडनं अशी धडक बसली आणि त्या बोटला जे ते छिद्र पडलं आणि छिद्र पडल्यानंतर छिद्र पडून ती स्पीड बोट सुद्धा मध्ये अशी बुडाली पाण्यामध्ये आणि छिद्र पडून या बोटमध्ये पाणी शिरायला लागलं, त्यामुळे ही बोट अशी एका साईडला झुकल्या गेली आणि मग पुरुष मंडळी जिकडल्या साईडनं वरच्या साईडने ते जात होते आणि एका साईडने पाणी भरत होतं, मग ते भरलेलं पाणी बऱ्याचशा लोकांच्या तोंडात वगैरे जात होतं. आता एक इथे पेशंट आहेत मावशी आजारी, तर त्यांनी सांगितले की त्यांच्या पोटामध्ये डिझेल आणि पाणी दोन्ही गेलं, त्यामुळे त्यांना मळमळ वगैरे होत होतं, पण आता त्यांची तब्येत चांगली आहे. डॉक्टर मी त्यांच्याशी आता बोललो आहे, त्यांचा मुलगा पण आता आलेला आहे. आणि ही घटना घडली आणि ह्या घटना घडतानाच तिथे आपली JNPTची एक बोट होती, जी आपली रुटीन फेरीसाठी बोट असते, ती त्यांच्या ते लक्षात आलं. लक्षात आल्यानंतर त्यांनी तात्काळ बचाव कार्य चालू केलं आणि बचाव कार्य चालू करून त्यांनी साधारणपणे 56 जिवंत लोकांना तिथून बचाव करून इकडे आणला आणि एक मुलगा जो की तिथेच त्या इन्सिडेन्समध्येच मृत्यू पावला, त्याला पण आणलेला आहे, त्याची डेड बॉडी आपल्याकडे आहे. असे 56 जिवंत माणसाची सुटका करण्यासाठी JNPने खूप मोठी मोलाची अशी कामगिरी केलेली आहे. आणि इथे आणल्यानंतर त्यांची व्यवस्थित दवाखान्यामध्ये शुश्रूषा, प्रथमोपचार, त्यांना कोणाला जेवण, चहा, बिस्किट ही सगळी त्यांनी व्यवस्था केली आणि त्या सर्व सुखरूप पोहोचलेल्या 56 प्रवाशांनी JNPTने केलेल्या कामकाजाबद्दल खूप चांगले उद्गार काढले आणि खरोखर JNPTने खूप महत्त्वाचं काम केलेलं आहे असे मी मानतो. आता या घटनेमध्ये दुर्दैव म्हणजे 2 बालके, एक मुलगा छोटा, एक मुलगी आणि 9 ॲडल्ट, म्हणजे त्यात 5 पुरुष आणि 4 महिला ह्या डेथ झाल्याचं आपल्या जिल्ह्यातल्या दवाखान्यात दाखल झालेला आहे. म्हणजे आपलं जे मोऱ्याला नेव्हीचं हॉस्पिटल आहे, तर त्या ठिकाणी 10 डेड बॉडी आहेत, एक छोटी मुलगी आहे, 4 महिला आहेत आणि 5 पुरुष आहेत आणि इथे सुद्धा एक छोट्या मुलाची डेड बॉडी आलेली आहे. असे 11 डेथ आपल्या जिल्ह्यामध्ये जे ते रिपोर्ट होऊन आपल्या दवाखान्यात त्याची नोंद झालेली आहे. आता त्याची पुढची काय जी लिगल प्रक्रिया असेल तर ती लिगल प्रक्रिया पुढची ती केली जाईल. तर आणि त्यानंतर मग त्या जे मयत व्यक्ती आहे तर त्यांच्या वारसांना, त्यांच्या कुटुंबियांना जी काही शासकीय मदत देय असेल तर ती नियमाप्रमाणे शासनाच्या मार्फत जे आहे ते दिली जाईल. तर आपल्या जिल्ह्यात जीची नोंद झालेली आहे तर ते आता 11 आहेत.
ह्या जे काही 80च्या वर तिथं बोटीत लोक होते त्यापैकी बरेचसे लोक जे काही त्यांची तब्येत खराब आहे किंवा काही मयत पण मला वाटते मुंबईच्या पण इतर हॉस्पिटलमध्ये झालेले आहेत, त्याच्याबद्दलचा तपशील माझ्याकडे नाही. पण रायगड जिल्ह्यात जेवढे दाखल झाले आहेत आपल्या दोन दवाखान्यात, JNPTचा दवाखाना आणि मोराचा दवाखाना, तर तिथे एकूण 11 मयत आहेत. आता ती बोट जे प्रवासी सांगतात त्यांचं असं म्हणणं आहे की ती नौदलाची होती, पण त्याच्याबद्दलची सगळी खात्री केली जाईल. खात्री केल्याच्या नंतर त्याच्याबद्दल आपल्याला बोलता येईल की नेमकी कशाची होती बोट आणि तेवढ्या स्पीडने ती बोट का जात होती, तर त्याच्याबद्दलचा आपल्याला तपास केल्यानंतर आपल्याला माहिती मिळून जाईल त्याची.
सर, एकूण किती जण उपचार घेत आहेत सध्या आपण?
आता आपल्याकडे 56 लोक उपचार घेत होते. 56 पैकी 55 लोक एकदम चांगले आहेत, तर ते सगळे आता मोकळे आहेत. त्यांना त्यांच्या त्यांच्या बऱ्याच लोकांना आता घरी आपण पाठवतोय, त्यांच्या सोयीच्या ठिकाणी पाठवतोय. आणि आता फक्त एक महिला भगिनी आहेत, तर ते सध्या उपचार त्यांचे घेणं चालू आहे, जी की त्यांच्या पोटामध्ये डिझेल आणि पाणी मिश्रित गेलेलं आहे. त्यांना थोडं खोकला वगैरे सुद्धा, पण तो पण आता खोकला त्यांचा बंद झालेला आहे. त्यांनी थोडंसं जेवण पण केलेलं आहे, मी त्यांना बोललो स्वतः आता, आणि त्यांची तब्येत आता चांगली आहे.
तर नागरिक घाबरलेले, त्यांना काय आव्हान करा प्रवासी?
बोटीमध्ये प्रवास करताना आपण खूप स्वतःची काळजी घेतली पाहिजे. जेव्हा केव्हा ज्याला कोणाला बोटीत बसायचे त्यांनी आपलं लाईफ गार्ड आणि लाईफ जॅकेट घालूनच बसलं पाहिजे. आता या सुद्धा इन्सिडन्समध्ये लाईफ गार्ड लोक घालून बसलेले नव्हते. मग असा इन्सिडन्स घडते असं कळल्यावर मग त्या लोकांनी लाईफ गार्ड घेतली. लाईफ गार्ड घेण्यासाठी मग ते बरीचशी गर्दी झाली, तिथे गर्दी झाली आणि ओढाताण पण झाली लाईफ गार्ड घेताना, असं मला एक जण सांगत होते. म्हणून ज्याला कोणाला बोटीने प्रवास करायचा आहे त्यांनी लाईफ गार्ड घातलं पाहिजे. आणि बोटीने प्रवास करताना जे बोट चालक आहेत त्याने सुद्धा काही आवश्यक त्या सूचना दिल्या पाहिजे. जसं आपण विमानामध्ये बसल्यानंतर सूचना दिली जाते त्या पद्धतीनं बोटीत प्रवास करणाऱ्याला सुद्धा प्रवासी बोटीमध्ये काय नवखे असतात, नवीन असतात पर्यटक लोक, तर त्यांना माहीत नसतंय, तर मग त्यांना मिनिमम सूचना दिल्या पाहिजे की तुम्ही जॅकेट, ते लाईफ जॅकेट घातलं पाहिजे किंवा अजून काय आपण काळजी घेतली पाहिजे, ह्या सूचना दिल्या पाहिजेत. आणि बोट चालकांनी सुद्धा पर्याप्त स्वरूपामध्ये लाईफ जॅकेट बोटीवरती ठेवले पाहिजेत. आणि कोणाची म्हणजे कोणाचाही जीव जाणार नाही याची त्यांनी सर्वतोपरी काळजी घेतली पाहिजे आणि स्वतः प्रवास करणाऱ्यांनी सुद्धा ती काळजी घेतली पाहिजे. आता ते बोटींना परवानगी आणि ते सगळं ऑपरेशन मेरीटाईम बोर्ड करत आहे. मग आता ते मेरीटाईम बोर्डाला आम्ही ह्या इन्सिडन्स बद्दल आम्ही लिहूया, त्यांना विनंती करूया की घटना कशी घडली आणि आपण काय केलं पाहिजे. तसं त्यांनी इथून पुढे या परवानगी देताना त्याच्या त्या अटी घातल्या पाहिजेत किंवा त्यांच्या बोटी चालू असताना त्यांनी ते पाहिलं पाहिजेत की ही सगळ्या सतर्कता ते पाळतात किंवा नाही पाळतात. यासाठी कसं आहे की लोक जीव महत्वाचा आहे, असं आहे. फॅमिलीचं खूप मोठं नुकसान होते आणि ती फॅमिली सगळी उद्ध्वस्त होते. करता माणूस किंवा कुणी जरी घरात वारलं तर त्यामुळे प्रत्येकाचं लाईफ हे प्रत्येकासाठी, प्रत्येकाच्या कुटुंबासाठी आणि आपल्या देशासाठी पण महत्वाचं आहे. त्याच्यामुळे सर्वतोपरी प्रत्येकाने आपल्या परीने, बोट ऑपरेटरनी, प्रशासनाने, सगळ्याच जणांनी असे इन्सिडन्स घडणार नाहीत, जीवितहानी होणार नाही याची आपण दक्षता घेतली पाहिजे असं मला वाटतंय.
आपण.